थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम घशाला शेक देणारं आणि अगदी हॉटेल स्टाईल व्हेज मंचाव सूपची रेसिपी मी दाखवलेली आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी स्वप्ना वायकर, वायकर्स किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते.
तर बघा, भाज्या दाखवून घेते. सुरुवातीला कांदा चिरलेला आहे, कांद्याची पात घेतलेली, हिरवी मिरची, लसूण आणि आलं आल्याचे बारीक काप केलेत. थोडंसं अगदी गाजर घेतलं आहे, कोबी घेतलेली चिरून, बारीक चिरायच्या सगळ्या भाज्या जेणेकरून लवकर शिजल्या जातात आणि थोडीशी फरसबी. आता काळी मिरपूड घेतली आहे, कॉर्नफ्लॉवर आहे, सोया सॉस आहे आणि रेड चिली सॉस आहे. तर सॉसच्या जर तुमच्याकडे बॉटल अवेलेबल नसतील तर छोटे पाऊचे सॉसचे सुपरमार्केटमध्ये मिळून जातात, तर आपण तेही वापरू शकतो. किती आपलं प्रमाण आहे त्याच्यानुसार वन टाईम यूजमध्ये ते संपून जातं. तर बघा, कढईमध्ये तेल टाकलं आहे. सूपचा कोणताही प्रकार फास्ट गॅसवरच करायचा आहे. तेल टाकलं आहे पळीभर आणि त्याच्यामध्ये बारीक चिरलेला लसूण आणि आलं टाकायचं आहे. लसूण आणि आल्याचं प्रमाण बऱ्यापैकी असलं पाहिजे तरच त्याला हॉटेल स्टाईल मंचाव सूपची चव येईल. कांदा जो चिरून घेतलेला तो टाकला आहे. फरसबी आणि गाजरचे काप टाकायचे आहेत, कारण ते थोडेसे शिजायला वेळ जातो म्हणून सुरुवातीला टाकायचे. आणि सगळ्या भाज्या अगदी फास्ट गॅसवरच आपल्याला सॉटी करून घ्यायच्यात. साधारण अर्धवट अशा फक्त शिजवून घ्यायच्यात नॉर्मल, खूप जास्त त्याला शिजवायच्या नाही आणि त्यांचा कलरही बदली झाला नाही पाहिजे याचीही काळजी घ्यायची. म्हणून आपल्याला ह्या सगळ्या भाज्या फास्ट गॅसवरच शिजवून घ्यायच्यात. तर आता हे जे मी भाज्यांचं प्रमाण दाखवलं आहे हे दीड बाऊल भाजी आहे. तीन बाऊल सूपसाठी आपल्याला दीड बाऊल भाजी पाहिजे, जेणेकरून ती शिजून पाऊन ते एक बाऊलभर त्याच्यामध्ये भाजी राहिली गेली पाहिजे. तर चवीनुसार जे आपल्याला सूपसाठी मीठ वापरायचं ते मीठ टाकून घेतलं. मिठाचं प्रमाण थोडंसं कमीच टाकायचं आहे, कारण सोया सॉसमध्ये मिठाचं प्रमाण असतं, त्याच्यामुळे मीठ खूप जास्त असं टाकायचं नाही आहे. अगदी भाज्यांपुरतं आपल्याला मीठ टाकायचं आहे. रेड चिली सॉस वापरलं आहे. इथे जर तुमच्याकडे व्हिनेगर आणि ग्रीन चिली सॉस असेल तर त्याचा तुम्ही अवश्य वापर करू शकता. साधारण दोन दोन चमचे त्याचा वापर करू शकता. तर आता बघा, मी अडीच बाऊल बरोबर पाणी वापरलं आहे, कारण दीड वाटी भाजी घेतलेली होती म्हणून तीन बाऊलसाठी मी अडीच बाऊल पाणी वापरलेलं आहे. हे प्रमाण परफेक्ट असं तीन बाऊलसाठी योग्य आहे, कारण भाज्या शिजवून कमी होणार आहेत आपल्या आणि थोडंसं शिजल्यानंतर पाणी आटणारे अशा पद्धतीने याचे आपले तीन बाऊल हे सूप तयार होणार आहे. तर काळी मिरपूड टाकून घ्यायची, चवीनुसार तुमच्या टाकायची. मी साधारण पाव ते अर्धा चमचा टाकला आहे आणि सोया सॉस टाकायचा. तर मंचाव सूपमध्ये सोया सॉस हा खूप गरजेचा आहे, तो असल्याशिवाय तुम्हाला सूपची चव अजिबात मिळणार नाही. तर साधारण मी पाच ते सहा चमचे सोया सॉस टाकलेला आहे आणि तीन चमचे रेड चिली सॉस टाकलेला आहे.
चव तुम्ही टेस्ट घेऊन बघू शकता, त्याप्रमाणे कमी जास्त आपण हे सॉसचं प्रमाण करू शकतो. तर आता बघा उकळी आलेली आहे, कारण फास्ट गॅसवरच करायचं आहे आपल्याला, फास्ट गॅसवर शिजून घ्यायच्यात, त्याच्यामुळे उकळी आल्यानंतर लगेचच थोडासा दाटसरपणा येण्यासाठी, कारण सूप आहे अगदी पातळ पाण्यासारखं, आता भाज्या आपण वापरल्यात आणि सॉस वापरला आहे तर ते पातळ पाण्यासारखं दिसतं, आपल्याला अगदी रेस्टॉरंटसारखं दिसायला पाहिजे. तर त्याच्यामध्ये एक चमचाभर मी कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे आणि थोडंसं चमचाभर पाणी घेऊन त्याची स्लरी करून त्याच्यामध्ये मिक्स करायची. कॉर्नफ्लॉवर वापरल्यानंतर पण आपल्याला खूप जास्त वेळ ते उकळत बसायचं नाही आहे, परत एक उकळी घ्यायची आहे. लगेचच त्याचं बघा बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये की टेक्स्चर त्याचं लगेचच सूपचं बदली झालेलं दिसते. आणि अशा पद्धतीने आपलं हे थंडीमध्ये घशाला अगदी आराम देणारं आणि खूप साऱ्या मी भाज्याही वापरल्यात, व्हेज मंचावचं हेल्दी सूप तयार झालेलं आहे. तर कोथिंबीर टाकू शकता आणि कांद्याची पात वापरायची आहे. कांद्याची पात टाकल्यानंतर फक्त एखादा मिनिट आपला गॅस चालू राहायला पाहिजे आणि नंतरला गॅस बंद करायचा आहे, कारण हिरवीगार अशी कांद्याची पात ही व्यवस्थित दिसली पाहिजे सूपमध्ये. तर याच्यामध्ये तुम्ही नूडल्सही वापरू शकता, ज्या चायनीजची शेव असते ती वापरू शकता, परंतु मी घशाला थोडंसं आराम देण्यासाठी केलेलं आहे, त्यासाठी मी नूडल्स वगैरे वापरले नाही आहेत. मी अशाच पद्धतीचं जे भाज्यांचं सूप आहे ते प्लेन सूप घेणार आहे. तर तीन बाउल आपलं हे सूप तयार झालं आहे आणि गरमागरम असं व्हेज मंचाव सूपची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून अवश्य सांगा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा, कारण सगळं घरच्या साहित्यामध्ये मी तुम्हाला हे दाखवलेलं आहे. खूप जास्त याच्यामध्ये आपल्याला बाकीच्या वस्तू बाहेरचे जिन्नस वापरण्याची गरज नाही आहे. Thank you.